माननीय खोतकर साहेब आणि कुचे साहेब इथे आलेले आहेत. बंजारा समाजाच्या वतीने तुमचा आभार भाऊ. खूप गोष्टी काही बोलायच्या नाही आहेत, पण दोन तीनच गोष्टी जे तुम्ही बोललात. मागच्या हा लढा जो चालू आहे आमचा, मागच्या 45 वर्षापासून लढा चालू आहे की आम्हाला आदिवासीच्या सवलती लागू करा. आता तुम्ही आता जे बोललात, अभ्यासक मंडळी निवड करा, हे करा, ते करा. मला काय सांगायचं, हे जे बी राज्यकर्ते लोक आहेत, एखाद्या आमदार खासदाराच्या मागे, उद्योगपती मागे ईडी शिडी लावतात आणि खूप मोठी चौकशी लावतात. मग हे बंजारा समाज आदिवासीच्या सवलतीसाठी पात्र आहे का, याच्यासाठी सरकारकडून स्वतः समिती नेमायला पाहिजे, स्वतः समिती नेमायला पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना सगळ्या त्या गोष्टीचा अनुभव आहे. दुसरी गोष्ट राहिली, आताच खोतकर साहेब बोलले तुम्ही की पोहरादेवीचा विषय निघाला, त्याच्यासाठी बी सरकारचं अभिनंदन, धन्यवाद. पण पोहरादेवीला तेवढा पैसा दिला म्हणजे समाजाचा विकास झाला नाही. कारण की आमचा बंजारा समाज, तुम्ही आता, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आमच्या मतदारसंघातच आहात, इथं बंजारा समाज खूप मोठा आहे. आमचा 50% समाज ऊस तोडणीसाठी गेला. आमची दिवाळी ऊसामध्ये साजरी होते, उद्याचा शिमगा देखील ऊसामध्ये साजरी होते आमचं. त्याच्यामुळं तुम्ही विचार करा की मंदिरच देऊन फक्त आमची मुलं काय घंटा वाजवण्याचं काम करणार आहेत का? पण ह्या गोष्ट तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, दोन्ही इथं आमदार साहेब बसले, तुमचं कर्तव्य आहे येणं, बसणं, बोलणं, पण आमची भावना तुम्ही समजून घ्यावी. कारण की जेव्हापासून पोहरादेवीचं मंदिर चालू झालं तेव्हापासून या सरकारच्या माध्यमातून एकच शब्द निघत आहे आणि बंजारा समाज एवढा भोळा आहे की सर्व म्हणतात की सरकारने आपल्याला एवढे पैसे दिले. अहो, अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी किती कोटी रुपये दिला, ते कधी बोलले जात नाही की या समाजाला इतके पैसे दिले. गुरुद्वाराला नांदेडला एवढे पैसे दिले, कधीच म्हटले नाही की इतका पैसा दिला. शिर्डीला देता, शेगावला देता, दीक्षाभूमीला देखील दिले, हे कोणीच कधीच सांगत नाही. पण बंजारा समाज आमचा भोळा आहे, म्हणून आरक्षणाचा मार्ग आमचा तो लागला नाही. वसंतराव नाईक साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी हरित क्रांतीचे प्रणेते, तीन वेळेस शिफारस केली केंद्र सरकारकडे, तरी तर काँग्रेस असेल, बीजेपी असेल, कोणताही पक्ष असेल, भाऊ, मला पार्टीशी काही घेणं देणं नाही. मागच्या 13 वर्षापासून मी आई वडील घर सोडून पूर्ण भारत देशात फिरतो, फिरत राहतो. हे समाज म्हणजे माझे आई वडील आहे. माझ्या अंगावरचे कपडे हे समाजाचे आहेत. माझ्याकडे गाडी आहे, समाजाच्या वतीने गाडी दिलेली आहे. जिथं जातो तिथंच झोपतो, तिथंच खातो, तिथंच समोर जातो, पूर्ण भारत देशात फिरत राहतो. पण तुमच्या माध्यमातून चांगलं होईल की आमचे जर हे प्रश्न मार्गी लागले तर सर्व संपूर्ण बंजारा समाज महाराष्ट्रात तर नाही, भारत देशामध्ये 29 राज्यामध्ये समाज राहतोय, 56 देशामध्ये देखील समाज राहतोय. आणि ऑलरेडी आमचं काम महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारत देशात आहे. आता उद्यापासून वेगवेगळ्या राज्यातून इथं गाड्या यायच्यासाठी सुरुवात झाली. आता मला वाटतं तेलंगणा राज्यातून यायलेत, अर्ध्या रस्त्यावरती लोक आलेत.
एक एक लोक येणार आहेत. हा लढा काय खूप मोठा लढा आहे आणि आता सगळ्या समाज बांधवातून मोर्चे आंदोलन निघलेत, ते म्हणत आहेत सगळेच, आता सुद्धा भाऊ बोलत आहे, आम्ही असं करू तसं करू. आता आम्ही बोलून दाखवणार नाही. उद्यापासून सगळं शासन प्रशासन बघत राहील की आता बंजारा समाज काय करणार. कारण की मी त्या दिवशीच मीडियामध्ये बाईट देताना बोललेलो आहे, कारण की हे समाजच आई वडील आहे. तर जर आमच्या समाजाला 78 वर्षामध्ये इथं बसण्यासाठी जर जागा देत नसतील तर आम्ही या देशामध्ये राहायचं कशाला? जर तो साबळे PSI येऊन आम्हाला दमदाटी देतो, मी झाडावर चढलो, मी खाली उतरणार नाही. जमिनीवर जागा नसेल तर मी झाडावर चढून उपोषण करणार, पण करणारच. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, माझ्या हे गळ्यात आज हे रुमाल आहे, याच रुमालाने मला गळफास देण्याचा प्रयत्न देखील या पोलिसांनी केला. म्हणजे एवढी दादागिरी ही हिटलरशाही चालू झाली का असं आम्हाला वाटतंय. त्याच्यामुळं यायचं बी कुठेतरी तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि इथं कुचे साहेब आलेले आहेत. मागच्या काळामध्ये साहेब तुमच्या माध्यमातून तुम्हाला बी आम्ही खूप वेळेस आमचे काही कार्यकर्ते भेटलेले आहेत. ज्या समाजामध्ये बोगस घुसखोरी चालू झाली, तुम्ही इथं बसलेला आहात, तुम्ही त्यांना पाठीशी घालण्याचं काम तुम्ही देखील केलात. त्याच्यामुळं एखादा लोकप्रतिनिधी एखाद्या समाजात जर बाजू धरत असेल तर चुकीचं काम आहे. आम्ही बी या देशामध्ये राहतोय आणि आमचा समाज खूप मोठा आहे याचा विचार करावा. खोतकर साहेब, कुचे साहेब, आम्हाला इथं जागा देत नाही, पण जिथं दिल्ली बसलेले पार्लमेंट, जिथं प्रधानमंत्री बसलेले, ती आमच्या बापाची जागा आहे, लकीशा बंजाराची जागा आहे. आणि जर बंजारा समाजाने जर पूर्ण भारत देशातला समाज एकदा जर जागा झाला तर तिथलचं पार्लमेंट कुठं ठेवायचं सरकार ठरवतील मग लकीशा बंजाराचं. आणि 1871 मध्ये आम्हाला क्रिमिनल ऍक्ट म्हणजे हा समाज चोर गुन्हेगार आहे म्हणून घोषित केला. आम्ही तो चोर नाहीये, कारण की एक शायर असं म्हणतात, एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों की जीने की राह बताए. दुसरं शायर म्हणतं, सब ठाट पड़ा रह जाएगा जब लाद चलेगा बंजारा. तू है लकी बंजारा तांडा तेरा भारी है, गाफिल दिल में मत रहना, तू बहुत बड़ा व्यापारी है, तू बहुत बड़ा व्यापारी है. म्हणजे या देशाला राहायचं कसं, खायचं कसं, जीवन जगायचं कसं, हे बंजारा समाजाने शिकवलेलं आहे. हे जे हायवे, हे रस्ते जे आहेत, आमच्या लोकांकडे लाखोनी ढोरं होते, त्याच भरोशावर हे रस्ते चालू झाले. आणि तुम्ही जे सगळे साखर खाता, आमचा समाज साखर तोडणीसाठी जातोय. आम्ही ठरवले आता साखर कारखाने बी कसे बंद होतील, बंजारा समाज ऊस तोडणीसाठी जाणार नाही, याची बी दखल घेणार आहोत. म्हणून तुम्हाला विनंती एवढीच राहील की चला, जे भी कोणतेही सरकार असेल, जो हमारी हित की बात करेगा वही हम पर राज करेगा. हे पहिल्यापासून आम्ही हे वाक्य, ब्रीद वाक्य वापरलेलं आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून जर झालं तर खूप चांगलं होईल, नाहीतर आमच्या बंजारा समाजामध्ये आम्ही सेवालाल महाराजांपेक्षा बी मर्यामा याडीला मानतो. पर्वादेवीला जर गेलो तर आम्ही बकरा बळी तिथं देतो आणि मर्यामा याडीला असा आशीर्वाद मागतो की आमच्या समाजाचं भलं कर. जर सरकारला जर बळीच पाहिजे असेल आणि जर सरकार भलं करत असेल तर मी माझं स्वतःचं बळी देण्यासाठी मी तयार आहे. आणि मी 2 दिवसापूर्वीच मीडियाला बोललो, 2 दिवसापूर्वीच मी मीडियामध्ये बोललेलो आहे की 9 दिवसापर्यंत उपोषण मी करणार. 10व्या दिवशी समाज बांधवांना मी आवाहन केलेलं आहे, इथून उचलायचं, जिवंतपणे कलेक्टर ऑफिस समोर नेऊन जाळा. कारण की अशा शरीराला जर आमच्या आईवडिलांच्या डोळ्यातले अश्रू आम्हाला बघू शकत नाही आम्ही. त्याच्यामुळे मी जवळपास मागच्या 13 वर्षापासून आई वडील सोडून काम करतोय, कारण की समाजाची खूप वेदना आहे, म्हणून खूप काही बोलण्यासारखं नाही आहे. तुम्ही ते आलात, तुमचा आभार, धन्यवाद. पण सरकारकडे तुम्ही आमच्या मागण्या मान्य करसाल आणि तुमच्यासोबत हा समाज 100% सोबत राहील. जय सेवालाल, जय महाराष्ट्र।